सर्वांनी कमेंट करा छान छान आणि लाईव्हला लाईक करा. कोण फर्स्ट लाईक करणार आहे, लवकर लवकर सांगा. चंद्रकांत दादा, शुभरात्री, या जेवायला. शुभरात्री दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. फर्स्ट कमेंट तुमचीच आहे. Thank you दादा कमेंट केल्याबद्दल. आणि लाईक कोण करते पहिल्यांदा? पहिली कमेंट कोण आहे? या जेवायला म्हणत आहेत चंद्रकांत दादा. हो हो दादा, निघतेच आता जेवण करायला यायला येणारच आहे. ताटं बिटं वाळून ठेवा दादा तुम्ही. चला, पटपट कमेंट करा सर्वांनी. लाईव्हला पहिली कमेंट कोण करणार आहे? कमेंट नाही, सॉरी, लाईव्हला लाईक कोण करणार आहे? Thank you ताई, thank you, thank you दादा, thank you. चला, लाईव्हला लाईक करा सर्वांनी आणि छान छान कमेंट करा सर्वांनी. आणि रघुनाथ दादा म्हणत आहे, आपण जेवण बनवले का? हो दादा, जेवण बनवले आहे मी. जेवण करायचे बाकी आहे. जेवण बनवले आणि लाईव्हला आली दादा. जेवण करायचे नंतर. तुमचे झाले का जेवण? चला, सर्वांनी पटापट कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा सर्वांनी.
चला फास्ट फास्ट कमेंट. लाईव्हला लाईक कोणीच केलं नाही तर लाईव्हला लाईक फर्स्ट कोण करणार आहे? लवकर लवकर करा. अमोल दादा हाय दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. झाले का जेवण दादा तुमचे? जेवली का? नाही दादा, जेवण बाकी आहे. तुमचं झालं का जेवण? स्वयंपाक झाला आणि जेवण बाकी आहे. जेवणाला टाइम असते दादा. निखिल दादा हाय. हाय निखिल दादा, कुठं गेले होते आज सकाळपासून? तुमची खूप आठवण काढली, तुम्ही आलेच नाही लाईव्हला. कुठं गायब झाले होते दादा तुम्ही? अजून तृप्तीताई पण नाही आली आणि अनिल दादा पण नाही आले आले आहेत. निखिल दादा, स्वागत आहे तुमचे लाईव्हला. जेवण झालं का दादा, सांगा बरं. करतोय जेवण मी. हो का दादा? Okay okay. काय मग भाजी आहे?